त्याचं हरिपूर नगरी, नाव त्याचं हरिपूर नगरी, नाव त्याचं हरिपूर नगरी. सूर्याआधी नमन पूर्व दिशेला, गांधी आधी नमन अहिंसेला आणि बोलण्याआधी नमन आपल्या या हरिपूरच्या ग्रामपंचायतीला. या हरिपूरच्या ग्रामपंचायतीला व्यवस्थितपणे हँडल करणाऱ्या आदरणीय सरपंच मॅडमांना आणि त्यांना साथ देणाऱ्या आदरणीय ग्राम विकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी मॅडम यांना आणि सर्वात महत्त्वाचा नमन तुम्हा सर्व माता भगिनींना, तुम्हा सर्व बहिणींना. मिठाशिवाय भोजनाला शोभा नाही, मूर्तीशिवाय मंदिराला शोभा नाही, पाण्याशिवाय नदीला शोभा नाही, स्त्रीशिवाय संसाराला शोभा नाही. त्याचप्रमाणे आपल्या अशा उत्कृष्ट, आदर्श आणि महिलांसाठी राबणाऱ्या, महिलांसाठी संधी उपलब्ध करून देणाऱ्या सरपंचांशिवाय, ग्रामविकास अधिकाऱ्यांशिवाय आमच्या हरिपूरच्या ग्रामपंचायतीला शोभा नाही, आमच्या हरिपूरच्या ग्रामपंचायतीला शोभा नाही. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया ज्यांनी घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया ज्यांनी घातला, अशिक्षिता अडाणी प्रतिभाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा त्यांनी काढली, मुलींसाठी पहिली शाळा त्यांनी काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालविली तू शाळा, घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या तू त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या तू त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. ओळखलं का मला? हो हो हो. मी सावित्री, ज्योतिबांची साऊ.
मला असं समजलं की आज सांगता समारंभ आहे हरिपूरच्या ग्रामपंचायतीमध्ये. सुवर्णा मॅडम असू देत, कविता मॅडम असू देत, राणी मॅडम असू देत, प्रीती मॅडम असू देत, या सर्वांच्या सहकार्यानं आदरणीय सरपंच मॅडम, आदरणीय ग्रामसेविका मॅडम, उपसरपंच, त्यांची पूर्ण बॉडी, या सर्वांनी मिळून आमच्या महिलांना त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी या ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी कार्यक्रम ठेवलेला आहे. 1.5-2 महिन्याचं प्रशिक्षण ठेवलंय आणि आज त्याचा सांगता समारंभ आहे. आणि तो सांगता समारंभ गोड करण्यासाठी सगळ्या महिला एकत्र येणार आहेत. आणि मला राहवलं नाही बरं का, आणि म्हणूनच तुमच्याशी संवाद साधावा या हेतून मी या ठिकाणी आले. अगदी 4-5 वर्षाची असेल मी तेव्हा माझे दोनाचे चार हात झाले. परकर पोलकं घालून बिर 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 मी फिरत असताना माझे दोनाचे चार हात झाले. तेव्हा फार भीती वाटायची. आताच्या पोरी बघा, लग्न झाल्यावर कशा आपल्या नवऱ्यासोबत गुलू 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 बोलतात, पण तेव्हा नाही तो नव्हता हो असा काळ. डोक्यावर अगदी तोंड दिसू नये इथपर्यंत पदर घ्यायचं, उमरट्याच्या बाहेर जायचं नाही, अशी पद्धत तेव्हा होती. नवऱ्याचं तोंड बघायचं तर सोडूनच द्या. मी सावित्री खंडोजी पाटलांची कन्या कधी सावित्री ज्योतिबा फुले झाले माझं मलाच कळलं नाही. अशीच एकदा तांदूळ निवडत बसले होते. ज्योतिबा माझ्या जवळ आले आणि मला म्हणाले, उठ साऊ उठ, काय बसलीस अशी तांदूळ निवडत? अगं तांदूळ निवडण्यासाठी, भांडी घासण्यासाठी, धुणं धुण्यासाठी आणि दळण वळण करण्यासाठी किंवा दळण करण्यासाठी तुझा जन्म झाला नसून साऊ तळागाळातल्या महिलांना उभं करण्यासाठी, आत्मनिर्भर करण्यासाठी, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी, त्यांना शिक्षणाचे धडे देण्यासाठी तुझा जन्म झालाय आणि तू काय तांदूळ निवडत बसलीस? ज्योतिबांनी माझ्या हातातली परात बाजूला ठेवली आणि हळूच माझ्या हाताला पकडून त्यांनी माझा हात तांदळामध्ये फिरवायला सुरुवात केली. अक्षर अक्षर त्यांनी मला गिरवायला शिकले. सुरुवातीला माझ्या अंगावर शहारे आले, पण मला ते सतत सांगायचे, साऊ तुला शिकायचंय, साऊ तुला तुझ्यासारख्या अनेक महिलांना उभं करायचंय, तळागाळातल्या महिलांना तुला पुढं आणायचंय. मी सुद्धा मनाशी ठाम राहिले, जिद्दीनं ज्योतिबांनी जे जे सांगितलं ते करत राहिले. मिचेल यांच्या ट्रेनिंग स्कूलमध्ये माझं प्रशिक्षण सुरू झालं. माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये मी मुलींची पहिली शाळा काढली. सुरुवातीला माझ्या शाळेत कुणी मुली येत नव्हत्या, पण मी डगमगले नाही, घाबरले नाही, माझा आत्मविश्वास ढळू दिला नाही. मी प्रत्येक व्यक्तीच्या घराघरामध्ये पोहोचले, प्रत्येकीच्या चौकटीपर्यंत पोहोचले आणि मुलींना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलं. आणि मग एक एक चिमुकली पावलं माझ्या शाळेत.
इकडं वळायला लागली. हे करत असताना अनेक गावगुंड गावामध्ये उभे असायचे, चौका चौकातनं माझ्या अंगावर शेणगोळे फेकायचे, मला शिवी द्यायचे, माझ्यावर खिलीफिली हसायचे. पण तरी सुद्धा मी डगमगले नाही. दोन साड्या सोबत असायच्या, अंगावरची साडी, पिशवीत एक साडी, अंगावर शेणगोळे फेकले की मी पुन्हा साडी बदलायची. पण मी माझा आत्मविश्वास खचू दिला नाही. आणि मग हळूहळू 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 शाळेत मुली वाढू लागल्या. आत्ताच्या मुली बघा, शाळेला सुट्टी म्हणली की कशा टाळ्या पिटतात आणि आनंदाने उड्या मारायला लागतात. तेव्हा माझ्या मुली माझा पदर पकडायच्या आणि म्हणायच्या, बाई नको ना हो सुट्टी, बाई नको ना हो सुट्टी. शाळेकडं न फिरकणाऱ्या माझ्या छोट्या छोट्या मुली बाई शाळेला सुट्टी नको ना हो म्हणून जेव्हा विनवू लागल्या तेव्हा माझं मूल खऱ्या अर्थानं भरून आलं. आज इथं नऊवारी साडी असू दे, सहावारी साडी असू दे, अगदी छान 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 नटून तुम्ही इथं आलात. मी जेव्हा प्रवेश केले तेव्हा पाहिलं इथं महिलांनी वेगवेगळ्या प्रकारचं सगळं त्यांनी स्वतः हातानं जे बनवलेलं आहे त्या वस्तूंचं, त्या साड्यांचं, त्या प्रत्येक घटकाची इथं त्यांनी मांडणी केलेली आहे. हे तुम्हाला का शक्य झालं? तुम्ही जर त्या काळात शिकला नसता तर हे आज शक्य नसतं. तुम्ही आज एवढ्या मोठ्या संख्येनं माझ्यासमोर उभ्या बसलेले आहात, ते त्यावेळेचं पेरलेलं बीज आहे आणि आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आज सरपंच पदावर एक महिला आहे, ग्राम विकास अधिकारी एक महिला आहे, कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्या एक महिला आहे, त्यांना सहकार्य करणाऱ्या भगिनी महिला आहेत आणि शिकणाऱ्या सगळ्या तुम्ही भगिनी महिला आहात. तेव्हा मी ते धडपडले, माझं अगदी मन अगदी भारावून गेलं, मला बरं वाटलं. मी ज्योतिबांची जशी सावली बनले तसे अनेक ज्योती मला हाका मारत होत्या आणि त्या प्रत्येक ज्योतीपर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न केले, प्रत्येक महिलेला स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केले. मूळ कशात होतं तर शिक्षणात. तुम्ही शिकला, सवरला, आज प्रत्येक क्षेत्रात महिलांनी जागा काबीज केलेली आहे. पण आजही जेव्हा आपण वर्तमानपत्र उघडतो तेव्हा अन्याय, अत्याचाराला बळी पडलेला बलात्कार असो किंवा अजून वेगवेगळ्या घटना असो किंवा अपघाताच्या घटना असो, एकही दिवस असा जात नाही की अशा बातम्या पेपरमध्ये येत नाही. तेव्हा मन कुठंतरी सुन्न होतं आणि मग वाटतं खरंच ही परिस्थिती कुठेतरी थांबली पाहिजे आणि आमच्या स्त्रिया सक्षम बनल्या पाहिजे. आणि मग स्त्रिया जर सक्षम बनणार असतील तर खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा जागर घातला पाहिजे. आणि म्हणूनच आजच्या या ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये स्त्री शक्तीचा जागर घालण्यासाठी त्यांनी चौगुले मॅडमना आमंत्रित केलेलं आहे. बघूया आता चौगुले मॅडम काय सांगतात. येते बरं का, येते बरं. तेलाशिवाय अर्थ नाही समईतल्या वातीला, गंधाशिवाय अर्थ नाही वेलीवरल्या फुलाला. आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनाला आपल्या चांगल्या संस्काराशिवाय अर्थ नाही. आणि चांगले संस्कार जर द्यायचे असतील तर घरातल्या आईशिवाय अर्थ नाही. आई म्हणजे इंग्रजीत मदर, एम म्हणजे मॅग्निफिशियंट, ओ म्हणजे ओपन माइंडेड, टी म्हणजे टॅलेंटेड, एच म्हणजे ऑनरेबल, ई म्हणजे इमोशनल आणि आर म्हणजे रिअल लव्ह रिमाइंडर. इतकी ताकद तुमच्या सर्वांच्या मध्ये आहे. बघा, प्रभू रामचंद्रांना आपण देव मानतो, त्यांना घडवलं ती सुद्धा कौशल्या माता एक स्त्री होती. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा करणाऱ्या शिवबाला जिनं घडवलं ती सुद्धा एक स्त्रीच होती. पोहायलाही घाबरणाऱ्या श्यामला जगासमोर साने गुरुजी म्हणून उभं करणारी यशोदा माता ती सुद्धा एक स्त्रीच होती. आपल्या बाळासाठी जीवाची पर्वा न करता अवघड कडा उतरून खाली येणारी हिरकणी ती सुद्धा एक स्त्रीच होती. इतकी ताकद तुमच्यामध्ये आहे. पण हीच स्त्री जेव्हा समाजनिंदेला बळी पडायची तेव्हा तिला घराला, समाजातल्यांना, घरातल्या व्यक्तींना, समाजातल्या व्यक्तींच्या निंदेला घाबरून गप्प बसावं लागायचं. आता काळ तसा राहिला नाही, पण पूर्वी मॅडम तुम्हाला सुद्धा माहित आहे, गर्भपाताचं किंवा स्त्री भ्रूण हत्येचं पूर्वी काळ होता. आता त्याच्या सगळ्यावर बंदी आलेली आहे. पण तेव्हा सुद्धा ती कळी ओरडायची, आक्रंदून आक्रंदून गर्भातून आपल्या आईला सांगायची, आई, ए आई, मारू नको आई, मला मारू नको. आई, काल तू डॉक्टरांकडे गेली होतीस ना, मी तुझं बाबांचं सगळं बोलणं ऐकले, तुझं बाबांचं आजीचं सगळ्यांचं बोलणं ऐकलंय. आई, आई मला मारू नको, आई मला जन्माला घाल, आई मला जन्माला घाल. आई, काल आज मी जिथं आहे काल तिथं तू होतीस, आज जिथं मी आहे काल तिथं तू होतीस. आई मला जन्माला येऊ दे. आई मला पायात पैंजण घालून छुम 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 बागडू दे. आई मला फुलपाखरासारखं सगळीकडे इकडून तिकडून इकडून तिकडून फिरू दे. आई, जेव्हा जेव्हा तुला घरात त्रास होतो तेव्हा तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसण्यासाठी मला तुझा पदर होऊ दे. आई मला माझ्या दादाच्या हातावर राखी बांधायला जन्माला येऊ दे ग. आई, आई जागी हो, आई जागी हो, आई मला मारू नको, तू जागी हो. तूच ताई, तूच माई, तूच आत्या, तूच.
दीदी, तूच वहिनी. आणि मग असं का ग आई? मुलीचा जन्म रोखू नका, मुलीचा जन्म रोखू नका. जीवनाच्या वेलीवरती मुलीची कळी उमलू द्या. जेव्हा जेव्हा असे प्रश्न निर्माण होतील, जेव्हा जेव्हा घरात अशी चर्चा सुरू होईल की मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि मुलगी, अशी परिस्थिती आज नाही, पण मला एवढंच सांगायचं आहे, अशी परिस्थिती कुठं गल्लीत असू दे, तुमच्या मैत्रिणीबाच्या बाबतीत असू दे किंवा तुमच्या नातेवाईकांच्या बाबतीत असू दे, तुम्ही अगदी ठामपणानं तेव्हा तिच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि कोणतीही कळी फुटली जाणार नाही. साधी चर्चा जरी ऐकली तरी तुम्ही काय करायचंय, तो विषय तिथंच संपवून टाकायचा आहे आणि आपल्या मैत्रिणीशी, आपल्या नातेवाईकांच्या तुम्ही पाठीशी राहायचं आहे. तरुण सागर महाराज म्हणतात, अरे बेटी को मरवाओगे तो बहू कहाँ से लाओगे, अरे बेटी को मरवाओगे तो बहू कहाँ से लाओगे. याद रखना, बेटों को भी जन्म देती है बेटियां, याद रखना बेटों को भी जन्म देती है बेटियां. आणि म्हणून बेटींनी, तुम्ही सर्वांनी तुमच्यातली ताकद ओळखायची आहे. कारण स्त्री म्हणजे माया, स्त्री म्हणजे जिव्हाळा, स्त्री म्हणजे आत्मविश्वास, स्त्री म्हणजे घराची आन बान आणि शान, स्त्री म्हणजे रणरागिणी, स्त्री म्हणजे वीरांगना. आणि म्हणून तुम्ही तुमच्यातली ताकद ओळखायची आहे. आणि आदरणीय सरपंच मॅडमांनी तुम्हाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी, तुम्हाला स्वावलंबी बनवण्यासाठी, तुम्हाला तुमच्या दिशा शोधण्यासाठी, तुमच्या पायावरती तुम्हाला उभं करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं, स्वामी समर्थ फाउंडेशनच्या वतीनं, त्या मॅडमांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत विविध प्रशिक्षण पोहोचवलेले आहे आणि तुम्ही त्याचा लाभ सुद्धा घेतलेला आहे. आत्ताच मॅडमांची कळकळीची विनंती मी ऐकली की तुम्ही स्टॉल लावा, तुम्ही सर्वांनी सक्षम बना. स्त्री शक्तीचा जागर म्हणजे काय? तुम्ही खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या जागर घातला पाहिजे, सक्षम बनला पाहिजे, राजकीय दृष्ट्या जागर घातला पाहिजे, शैक्षणिक दृष्ट्या जागर घातला पाहिजे. त्या ताई म्हणाल्या, मी 25 वर्षातलं पहिल्यांदा बाहेर पडले, बरं वाटलं मॅडम. याचं सगळं श्रेय तुमच्या सगळ्या टीमला, सगळ्या गुरुवार्यांना, तुम्ही सुद्धा एक गुरुच राहिला. इथं विद्यार्थिनी सुद्धा आहेत, मला आश्चर्य वाटलं मॅडम, कॉलेजच्या जीवनामध्ये किंवा शिक्षण घेत असताना विद्यार्थिनी सुद्धा इथं शिकायला आलेले आहेत. हे तुमचं खरं फलित आहे या प्रशिक्षणाचं. आणि मॅडमांनी तुम्हाला शब्द दिलेला आहे, इथून पुढे महिलांसाठी जे काही येईल मी आवर्जून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मॅडम जे तुमच्यासाठी उपलब्ध करून देतील ते तुम्ही सर्वांनी भरभरून घ्यायचं आहे आणि तुम्ही सर्वांनी रणरागिणी बनायचं आहे तुमच्या उद्योगाच्या क्षेत्रात. असा एक ठसा उमटवायचा आहे की आमच्या हरिपूर गावच्या महिलांचं नाव महाराष्ट्रामध्ये चमकलं पाहिजे. आणि यासाठी मी तुमच्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
प्रवेश केले. आत येत असताना त्यांनी ते गाणं म्हणत होतं, मेरे अंगणे में तुम्हारा काम है. नकळत मला वाटलं मलाच म्हणताय. मी थोडं इकडं बघितलं, थोडं इकडं बघितलं, त्या नेमकं कुणाला म्हणताय? जरा अंदाज घेतला, पुढच्या पायरीवर आले तरी गाणं चालूच. मग माझ्या लक्षात आलं, त्यांच्या गाण्याच्या भेंड्या सुरू.